नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मुळशी केसरी दोन हजार पंचवीसमध्ये कोणती नंदी येणार नाहीत. तर मित्रांनो, असे अनेक नंदी आहेत की जे येणार नाहीत. आपण पायऱ्यांचा व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये चार पाच नंदी तर येणार नाही मित्रांनो. त्याची सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळेलच, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, सर्वप्रथम चालू सीझनचा वेगाचा बादशाह म्हणजेच घोटचा सर्जा. मित्रांनो, घोटचा सर्जा मात्र उद्या आपल्याला मैदानात दिसणार नाही. त्याचं कारण असं की खिडकालीच्या मैदानात म्हणजे बिनजोडचं मैदान आहे खिडकाळी येथे, तिथे मात्र आपण आज सर्जाची बिनजोड शर्यत बघितली असेलच. सर्जा मात्र गुलालाचा मानकरी झाला. म्हणून मित्रांनो, मुंबईला असल्यापायी सर्जा उद्या आपल्याला मुळशी केसरी दोन हजार पंचवीसमध्ये दिसणार नाही मित्रांनो. तसेच मित्रांनो, आणखी एक नंदी आहे तो म्हणजे raja. घरणिकीचा राजासुद्धा आपल्याला मित्रांनो उद्याच्या मैदानात दिसणार नाही, कारण हा चोरड्याच्या मैदानात आज तुम्ही बघितलं तर सेमीफायनलमध्ये दिसला. शिरसवडीची रायफलसुद्धा मित्रांनो आपण चोरड्याच्या मैदानामध्ये बघितली असेल. म्हणून मित्रांनो, उद्याच्या मुळशी केसरीमध्ये आपल्याला रायफलसुद्धा दिसणार नाही. तसंच मित्रांनो, फायनलमध्ये आपल्याला गटपास झाला आहे, सेमीपास झाला आहे, असाच हरण्या तीनशे एक. हरण्या तीनशे एक मित्रांनो सुरेख फॉर्ममध्ये आहे सध्या. आज पण चोराड्याच्या मैदानामध्ये हरण्या फायनलला गेला आहे मित्रांनो. आणि या कारणापायी आपल्याला उद्याच्या मुळशी केसरी दोन हजार पंचवीसमध्ये हरण्यासुद्धा दिसणार नाही मित्रांनो. आणि आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह एक हजार एक mathur हा सुद्धा आपल्याला उद्या दिसणार नाही. त्याचं कारण असं की मित्रांनो, mathurसुद्धा मुंबईमध्ये आहे मित्रांनो. mathurचंसुद्धा मुंबईमध्ये आगमन झालं आहे आणि आपल्याला उद्याच्या मुळशी केसरीमध्ये mathurसुद्धा दिसणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, अशा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण ही खूप अशी महत्त्वाची व्हिडिओ होती. कोणते नंदी मुळशी केसरीमध्ये येणार नाहीत ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रथमतः तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के भेटत राहतील. तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितला त्यासाठी. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.